नमस्कार मंडळी, कोल्हापूरकरांचा रामराम. माझा जवळचा मित्र दीपक याचा मुलगा वेद याचा वाढदिवस. मग कोल्हापूरच्या भाषेत सुट्टीच नाही की मग. बाबा त्याला आवडता हिरो आणला, त्यामुळे तो ॲक्शन पण त्या पद्धतीनेच करायला लागला. पोरं फुटलेला फुगा सुद्धा फोडतात. शूटिंग घेताना मी कचवं चालतो खरं, पोरं आणि पोरी म्हणाल जरा शूटिंग करा आमचं. करूया की म्हणालो, काय अडचण करा, बर्थडे बॉयचं तर करूया पहिल्यांदा म्हणालो. बर्थडे बॉयचा जाळच होऊन टाकला तिकडे. वाढदिवस झाल्यावर केक कवा हातात येतो आणि फरसाण कवा हातात येते, त्या पोराच्या नजरा त्याकडला. त्यामुळे पोरासनी म्हणालो केक अगोदर चारू द्या, मग तुम्हाला केक आणि फरसाण देऊया. आता आपल्याला वाटते लहान असताना किती मजा असते, खरं लहानपणी वाटत असते कवा एकदा मोठं होते. हे आमचं पिल्या बघा, नवीन आयफोन घेतले त्यामुळे सगळी फोटो काढ म्हणाले, मग काढ्या किती पण म्हणाला. या सगळ्या बारक्या पोरांच्या नजरा कुठं असेल केकवर, बघाय कशी बघायला सगळीजण. एकदा केक खाला की सुटली की घराड. तुमच्या पण पिल्ल्यांचा वाढदिवस असं होतात की कसं होतं ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, राम राम मंडळी.